नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत जे कर्मचारी कार्यरत आहेत अशा कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचे अपडेट आहे. हे अपडेट आहे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वय वाढवण्याबाबतीत. खरं तर सद्यस्थितीला केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष इतके आहे. याशिवाय देशभरातील पंचवीस राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय सुद्धा साठ वर्ष आहे. एवढंच काय, तर महाराष्ट्र राज्यातील संवर्गातील राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय सुद्धा साठ वर्ष एवढे निश्चित करण्यात आले आहे. पण महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील अ, ब आणि क संवर्गातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय फक्त अठ्ठावन्न वर्ष एवढेच आहे. यामुळे राज्यातील सर्वच सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करावं अशी मागणी गेल्या काही वर्षापासून सतत जोर धरत आहे. या संदर्भात राज्यातील अधिकारी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी माजी मुख्यमंत्री यांच्यासोबत सुद्धा
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.